पालकमंत्र्यांना दिली नाही आणि पालकमंत्री कोण तर अजित पवार यांना माहिती दिली नाही हे मी मानू शकत नाही तर हा जो गौड बंगाल आहे तो काही फक्त दिग्विजय किंवा शीतलचा नाही याच्यात सगळेच आहेत याच्यात पार्थ पवार आहेत याच्यात कलेक्टर आहेत आणि याच्यात अजित पवार देखील आहेत तर आताच्या घटकेला त्यांना सुद्धा राजीनामा हा देऊन मगच याची चौकशी पुढे जावी अशीच माझी थेट मागणी याच्यामध्ये जर आपण घटनाक्रम पाहिला तर आठ तारखेपासून नागपूर अधिवेशन हिवाळी अधिवेशन सुरू होतं त्यामुळे पटलावरती पण हा विषय विरोधकांकडून ठेवला जाणार होता सात डिसेंबरला खरगे समिती अहवाल सादर करणारे आणि पाच डिसेंबरला दिग्विजय पाटील यांची खरगे समिती समोर चौकशी आहे अगदी म्हणूनच म्हणते की एकीकडे आता अधिवेशन येणार आहे अधिवेशनात दाखवायला पाहिजे की सरकार म्हणून आम्ही काहीतरी थातूरमातूर कारवाई केली काय धातुरमातूर केली ते एका आधी एका अधिकाऱ्याला बडतर्फ केलं मग एका अधिकाऱ्याला सस्पेंड केलं आणि आता शीतल तेजवानीला अटक केली आम्हाला हे सगळं नको आहे याचे जे प्रमुख सूत्रधार होते त्यांना अटक झाली पाहिजे आणि याच्या मागे जे जी जी यंत्रणा ज्यांनी काम केलं मग ते कलेक्टर असो एस डी ओ असो आणि अजित पवार असो यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मी तर लढायचं ठरवलं नाही तुम्ही अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी केली पार्क पवारवर गुन्हा दाखल करा असं सुद्धा म्हटलं होतं पाठपुरावा आताच्या घटकेला जोपर्यंत पहिला एफ आय आर मध्ये अमेडियाचं आणि पार्थ पवारचं नाव येत नाही तोपर्यंत पहिला पहिला टप्पा तो आणि जर हे सगळं होताना बघून अजून जर अजित पवारांचे डोळे उघडत नसतील त्यांना जनाची नाही मनाची नाही कशाची लाज नसेल तर त्यांनी पुढे चालू ठेवावं पण मनाची लाज असेल तर अजित पवार यांनी हा राजीनामा तातडीने देणं गरजेचं आहे पालकमंत्री पदाचा पुण्याच्या आणि उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणं गरजेचं आहे पालकमंत्री असताना खारगे समिती कुठलाही तोडफोड अहवाल देईल असं मी मानू शकत नाही आता ज्या घटकेला त्या खारगे समितीतले पाच अधिकारी पुण्याचे आहेत कुठचीही समिती स्वतःच्याच पालकमंत्र्यांच्या मुलाच्या विरोधात देणं शक्यच नाही आहे आणि नाही म्हणजे नाहीये ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय पूर्णपणे आणि त्याच पद्धतीनं दबाव आहे असं म्हणा आत्ताच्या घटकेला दबाव असता तर ते इतके बिंदासपणे सगळ्या निवडणुकांमध्ये फिरले नसते पण ज्या पद्धतीने ते निवडणुकांमध्ये फिरत होते तसं बोलत होते लोकांना निवडणुकांमध्ये धमक्या देत होते की तुम्ही मला मतं दिली नाहीत तर मी तुम्हाला निधी देणार तुम नाही इथपर्यंत त्यांची मजल गेली तेच नाही त्यांच्या पक्षाचे इतर कार्यकर्ते पण तसंच म्हणत होते मला असं वाटतं की हे घाणीचं राजकारण संपवण्यासाठी लढणं गरजेचं आहे त्याच्यात कोणी एक पक्ष नाही सगळे पक्ष तसेच आहेत भाजपही तसंच आहे शिंदे गटही तसंच आहे अजित पवार गटही तसंच आहे उद्धव ठाकरे गटही तसेच आहेत सगळे सगळे गट आहेत ना सगळे माळेचे म्हणी आहेत कोणीही त्यात अपवाद नाही नेमकं राज्यात काय चालू आहे असं म्हणायचं कारण का अनेक प्रश्न या अधिवेशनात सरकारसमोर असणार आहेत सध्या मुंबईत सुद्धा एका अधिकाऱ्याचा कारनामा चर्चेत आलेला आहे आणि अनेक अधिकाऱ्यांचे पैसे सगळा प्रकार आहे अगदी महेश पाटील नावाचे जे डेप्युटी सेक्रेटरी आहेत बीएमसीचे त्यांना सस्पेंड म्हणजे सक्तीच्या रजेवर पाठवले असं मी स्टेटमेंट ऐकलंय पण त्याच्यात अनेक मोठी नावं त्याच्यातले मोठे पोलीस अधिकारी एवढेच नाही तर त्याच्यात पंधरा पंधरा किलो सोनं आणि दोन दोन कोटी रुपये हे पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे त्या प्रोजेक्ट मध्ये घालण्यासाठी दिले आहेत माझा प्रश्न आहे की कुठल्या पोलीस अधिकाऱ्यांकडे पंधरा पंधरा किलो सोनं कुठून आलं याच्यातली सगळी जी नावं आमच्या कानांपर्यंत येत आहेत ती इतकी मोठी आहेत की असा प्रश्न पडतो की हे महाराष्ट्रात चाललंय काय हा भ्रष्टाचार जो अफाट होतोय याच्यात एक महत्वाचं नाव अशा एका रिटायर्ड जजचं देखील आहे ज्यांच्या विरुद्ध मी स्वतः कंप्लेंट केली होती त्यांचं जे नाव माझ्या कानावर आलं ऐकून मला फार नवल वाटलं नाही त्याचं कारण असं की हे जे जज आहेत त्यांनी छगन भुजबळांचं बेस कॉर्पस सारखं पिटिशन पाच दिवस सतत फर्स्ट ऑन बोर्ड ऐकलं त्यांच्या विरुद्ध मी कोलेजियम सीजे आणि खाली सगळ्यांकडे कंप्लेंट आणि त्याची कॉपी त्या जजना सुद्धा पाठवली होती त्यानंतर त्यांनी जजमेंट फिरवलं पण असे जज आहेत जे काय काय करतात कसे कसे पैसे खातात आणि अशांनी जर असे पैसे प्रोजेक्ट मध्ये गुंतवले असतील तर अशा सगळ्यांना शिक्षा ही झाली पाहिजे तरच कुठेतरी हे चित्र बदल नाही आताच्या घटकेला नक्कीच हे दाखवण्यासाठीची कारवाई आहे असंच माझं स्पष्ट मत आहे आणि हे जर त्यांना करायचं असतं तर सात तारखेला त्यांनी जेव्हा समितीची स्थापना केली त्याच्यावर लीगल ए आत्ताच्या घटकेला त्यांना लीगल कुठलेच राईट नाही आहेत त्यांचे टर्म्स ऑफ रेफरन्स लिमिटेड आहेत आणि त्याच्यात सुद्धा सहा पैकी पाच पुण्याचे अधिकारी नेमण्यात काय शहाणपण होतं मला कळत नाही आत्ताच्या घटकेला जे एक महिना उलटल्यानंतर कारवाई जी केल्यासारखं दाखवलं म्हणजे तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करीन हाच त्याच्यातला हा पूर्ण निष्कर्ष निघतो आत्ताच्या घटकेला हे फक्त आणि फक्त हो। अधिवेशनापुरतं झालं एवढंच मला म्हणायचं मी हे पहिल्या दिवशीपासून म्हणते की करता करविता हा दिग्विजय पाटील नाही त्याला जे सांगितलं गेलं त्याला जे अधिकार दिले गेले तो त्या अधिकारावरच कारवाई करत होता त्यांनी अधिकाराप्रमाणे सही केली रेझोल्युशन पास जे झालं ते कंपनीने केलं होतं आणि कंपनीतले नव्याण्णव टक्क्याचे पार्टनर म्हणून मी कंपनीचे कायदे पण वाचून दाखवले लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ऍक्ट वाचून दाखवली त्याच्यात लायबिलिटी अनलिमिटेड आहे हे देखील सांगितलं तर याच्यात हे जे सगळं चाललंय फक्त एक शोशा चाललाय आणि हे बिलकुल मला मान्य नाही आहे याच्यात खरी कारवाई होताना अजूनही दिसत नाही पण सुरुवात होईल अशी अपेक्षा करते अमित भेट घेणार त्या संदर्भात काही पुढील अपडेट मला मी जेव्हा तिथे पोहोचले शुक्रवारी संध्याकाळी बी पोहोचण्याच्या एक तास आधी छत्तीसगडला गेले असं कळलं त्यानंतर रविवारी ते परत येणार होते पण त्याच्यानंतर मला आजपर्यंत वेळ कळवली गेली नाहीये आता मी फोन देखील करणं सोडून दिलंय कारण काल माझी आई देखील हॉस्पिटलमध्ये दे। तिला ऍडमिट केलंय त्यामुळे मला आता आताच्या घटकेला कुठे कुठे जाऊ कारण आज त्या डॉक्टर गौरी गरजेसाठी पूर्ण दिवस मी वरळी पोलीस स्टेशनला आहे सगळीकडे आपण लढतोय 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 पण राजकारणी कसा किचाट केलाय अजित पवार प्रकरणात देखील मी बघते आणि आज गौरी गरजे प्रकरणात देखील मी बघितलंय एक क्षण आला होता म्हणजे दुपारी बाईट दिली त्यामध्ये तुम्ही गौरी गरजे यांच्या आईवरती थोडंसं नाही खटकावून बोललात त्यांना समजवलं की मीच का आवाज तुम्ही तसं नाहीये त्याच्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी सांगेन तुम्हाला नंतर पण आता ज्या घटकेला मला असं वाटतं की जे दाखवलं जात आहे आणि जे खरंय याच्यात जमीन आसमानाचा अंतर महेश पाटील प्रकरणाच्या बाबतीत काही आता मला प्रॉब्लेम असा झालाय की माझ्याकडे वेळ कमी पडतोय कारण जेव्हा लढते दिवसभर तिथून हॉस्पिटलमध्ये आहे तर ह्या सगळ्या कंपन्यांची डिटेल्स मी काढून रात्री आज काढून उद्या सकाळी माध्यमांपर्यंत हा आकडा खूप मोठा मानला आताच्या घटकेला माझ्या कानावर झाले ते तीनशे कोटी पर्यंत प्रकरण गेलंय आणि त्याच्यात मोठ्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांचे अगदी सगळ्यात मोठी मुंबईच्या पोलीस अधिकाऱ्यांची नावं येत आहेत हे ऐकून खरंच खूप कसं तरी झालंय की आता विश्वास कोणावर ठेवावा जर पोलीसच इतक्या उघडपणे असं सगळं करायला लागले तर आता विश्वास कोणावर ठेवावा हा देखील प्रश्न झाले बोलणं अजून झालेलं नाहीये पण मी बोलणार आहे आज सकाळीच मी त्यांना मेसेज देखील केला होता की मला तीन प्रकरणांवर बोलायचंय आता अजून तर बोलणं झालं नाहीये पण नक्कीच मी त्यांच्या पुढे या सगळ्या गोष्टी मांडणार आहे की महाराष्ट्रात तुमच्या नाकाखाली काय चाललंय आणि हे थांबावं असं तुम्हाला का वाटत नाही सेलिब्रिटी आहे त्याच्यापैकी एक नाव ऐकू आलंय पण त्याच्यात आताच्या घटकेला जोपर्यंत पोलीस हे सगळं बाहेर काढत तो नाही तोपर्यंत करणं आपल्याला माहितीये कोणाचं नाव घेतलं की धडाधड आपल्यावर डिफेमेशन केसेस होतात म्हणूनच मी म्हणते जे जी नावं आहेत पोलिसांची असो रिटायर्ड जज असो सेलिब्रिटीची असो या सगळ्या गोष्टी बाहेर येणं गरजेचं आहे आपण एक काम करू आधीच आंदोलन ठेवून देऊ आपण